एका शिंदेने दुसऱ्या शिंदेचा एन्काउंटर केला आणि जनता दुसऱ्या शिंदेचा एन्काउंटर करेल संजय राऊत शंका घ्यावं असा प्रकार आहे एखादा अपवाद वगळता एन्काउंटर खरं असतं ही घटना घडली तेव्हा बदलापूर मधील जनता रस्त्यावर उतरली होती आरोपीला आमच्या हातात द्या ही मागणी तेव्हा जनतेची होती तेव्हा गृहमंत्री असं करता येणार नाही म्हणून सांगितले ज्याचा एन्काउंटर झाला तो आणि संचालक असे रॅकेट आहे एन्काउंटर खरं आहे का नाही हे जनतेला माहीत आहे जनतेवर दाखल केलेले ही मागे घ्या आरोपीच्या तोंडावर बुरका आहे हातात बेड्या आहेत मग तो बंदूक घेऊन गोळ्या कसं चालवतो संडा साफ करणारा मुलगा गोळ्या कसं घालतो कोणाला तरी वाचवण्यासाठी हे सगळं झालंय संस्थाचालक दोषी नसेल तर सीसीटीव्ही फुटेज का गायब केला बलात्कार करणाऱ्यांना जागी शिक्षा मिळाली पाहिजे ही बाळासाहेब ठाकरे यांची देखील भूमिका होती राज्यात अनेक प्रश्न आहेत त्यामुळे यावर चर्चा करण्यासाठी ही घटना झाली अशी चर्चा आहे राज्यात आणि देशात असे अनेक एन्काउंटर आम्ही पाहिले आहे मला जितका अंडरवर्ल्ड माहिती आहे तेवढं गृहमंत्री आणि एन्काउंटर करणाऱ्यांना देखील माहिती नाही संस्थाचालक दोषी नसतील तर त्यांच्यावर पोस्ट अंतर्गत का गुन्हा दाखल केला नाही आरोपीने आपल्या जबाबात काही केले होते म्हणून त्याचा एन्काउंटर झाला कोणालाही तरी वाचवण्यासाठी पहिल्या दिवसापासून प्रयत्न सुरू आहे एका शिंदेने दुसऱ्या दुसऱ्या शिंदेचा शिंदेचा केला आणि जनता सरन्यायाधीश यांनी काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या सोबत चहा घेतला मग कुणाकडून अपेक्षा ठेवायचं अजित पवार यांच्या बाबत जे सुनावणी सुरू आहे तेच सरन्यायाधीश हास्य विनोद करतात त्यांच्याकडून का अपेक्षा ठेवणार तर त्याच्यावर विरोधी पक्ष सर्व शंका घेत शंका घ्यावा असच प्रकरण आहे जे एन्काउंटर झालं असं म्हणतात मुंबईतली किंवा देशभरातली कोणतं एन्काउंटर एखादा अपवाद वगळता हे कधी खरं नसत त्या एन्काउंटर मागे रहस्य असतं काहीतरी लपवायचं असतं काहीतरी संपवायचं असत या प्रकरणामध्ये <laughs> द्या जेव्हा ही घटना घडली तेव्हा बदलापूरची जनता रस्त्यावर त्यांनी रेल्वे बंद पाडली रस्ते ब्लॉक केले मंत्र्यांना परत पाठव प्रचंड तणावाची परिस्थिती होती अख्ख्या राज्यात आणि मागणी होती आम्हाला आरोपीला हातात द्या आम्ही त्याच त्याला फासावर हो लटतो किंवा आम्ही करायचा आहे ते करू तेव्हा मुख्यमंत्री सध्याचे गृहमंत्री यांनी सांगितले की असं करता येणार नाही महाराष्ट्रात कायद्याचं राज्य आहे आम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून आरोपीला शिक्षा देऊ त्यानंतर या सगळ्या आंदोलकांवरती दुसऱ्या दिवशी गुन्हे दाखल केले त्यांनी कायदा हातात घेतला म्हणून त्यांनी कायदा हातात घेतला नव्हता तर आरोपीला शिक्षा द्या आणि आरोपी एक नव्हता ज्याला आज एन्काउंटर केला असं दाखवतात तो आणि संस्थेचे चालक संचालक असं मोठ ते एक सर्कल आहे पण एकाच आरोपीला अटक केली आणि परत त्यांना जे गुन्हे दाखल केले आंदोलकांवर ते असे नाही गुन्हे दाखल केले त्यांच्या घरात घुसून खेचून त्यांच्या गुन्हे दाखल केले त्यांची धिंड काढली आता माझी मागणी अशी आमची आहे एनकाउंटर खरं की खोट आहे जनतेला माहिती आहे काय आहे ज्या आंदोलकांवर गुन्हे दाखल केले मग ते गुन्हे काय दाखल केले तुम्ही आंदोलकांची जी मागणी होती तीच तुम्ही केली आंदोलकांवरचे गुन्हे आधी मागे घ्या सर्व दुसरा माझा मुद्दा असा आहे आरोपीच्या हातात बेड्या आहेत मी ट्विट केलंय आरोपीच्या तोंडावर बुरखा आहे आरोपीच्या हातात बेड्या आहेत आरोपीच्या तोंडावर बुरखा आहे तरी सुद्धा कल्याण जंक्शनला तो आरोपी म्हणे पोलिसांची बंदूक खेचतो आणि गोळीबार करतो संडास साफ करणारा परड गोळ्या कधी पर चालवायचा त्याला गोळ्या गोळ्या चालवायचं ट्रेनिंग कोणी दिलं आतमध्ये तुरुंगात असताना ह्याच लोकांनी त्याला दिलं लो। बुरखा आहे आता बेड्या आहेत चोवीस वर्षाचा तो गुन्हेगार आहे आरोपी आहे है, भयंकर आहे है। तर तो चोवीस वर्षाचा संडास साफ करणारा माणूस मुलगा पोलिसांना कमरेला लटकवलेली बंदू खेचून घेतो असं म्हणतात बर पिस्तूल लॉक असत पिस्तूल लॉक असत ना हे सगळ्या प्रकार संशयास्पद आहे कोणाला तरी आहे या प्रकरणामध्ये मोठे मासे हे जे कोणी आहेत भाजपची संबंधित संस्था चालक ज्यांनी सीसीटीव्ही फुटेज लगेच गायब केलं का आपण गुन्हा काय तर सीसीटीव्ही फुटेज काय गायब केलं त्याचं उत्तर द्यावं देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेनी पण आरोपी काहीतरी कृत्य करतो त्याला पोस्को का लावला लावलात आरोपीच्या कृत्यामध्ये अशा वारंवार घडत असेल संस्थाचालकता सहभागी होते का मग तुम्ही सीसीटीव्ही का फुटेज गायब केलं अनेक प्रश्न आहेत अनेक प्रश्न आहेत अने, आणि प्रश्न असा आहे एकनाथ शिंदेचे मुख्यमंत्री आहे ज्याने हे सगळं केलेलं आहे त्यांचं चारित्र जे आहे राजकीय अधिकाऱ्याने केलेलं आहे तुम्ही त्यांचा इतिहास पहा त्यांनी आधी काय काय केलेलं आहे ज्या पोलीस अधिकाऱ्यांपुढे काम करून घेतलेलं आहे आरोपीला कठोर शिक्षा मिळायलाच पाहिजे आणि जागच्या जागी मिळायला हवी या मताशी आम्ही सहमत आहोत बाळासाहेब ठाकरेंची तीच भूमिका होती बलात्कार करणाऱ्यांचा खटला चालता कामा नाही त्यांना जागीच त्यांच्यावरती अशा प्रकारनं शिक्षा व्हायला पाहिजे मग त्या दिवशी जनता तेच करत होती तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पण ते, के ते कायद्याला धरून आज हे कायद्याला धरून आहे का आज महाराष्ट्रामध्ये दलांगे पाटलांनी जे वातावरण निर्माण केलेलं आहे सरकारच्या खुर्चीला जी खालून आग लावली ला। अनेकांनी लक्ष विचलित करण्यासाठी केलंय का महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत कष्टकरांचे प्रश्न आहेत लोक संतापलेले आहेत तुमच्या सरकारवर त्याच्यामुळे हा एक नवीन कथानक तयार करून काही दिवस लोकांना या चर्चेत ठेवायचं त्यासाठी ही कालची घटना घडवली का अशा लोकांच्या मनात शंका आला तर त्यात चुकीचं काही नाही मुळात ह्याच्यामध्ये कोणकोण सहभाग आहे हे साधं प्रकरण नाही न्यायालयीन कष्टडीतला एक गुन्हेगार आहे ज्याला तुम्ही फास्ट ट्रॅक कोर्टात त्याचा खटला चालवणार आहात आणि फाशी देणार आहात असं तुम्ही म्हटलंय त्याला तातडीने एन्काउंटर करण्याची गरज का पडते कोणी का? पळून बिळून जात नव्हतं पोलीस फॅन मध्ये भेड्याने जखडलेला गुन्हेगार हा मुर्खा असलेला गुन्हेगार पळून कसा जाईल कमरेचं रिव्हॉल्वर कसं काढेल पोलीस अधिकाऱ्यात एवढ्या आमच्या पोलीस बुर्खा असलेला गुन्हेगार पळून कसा जाईल कमरेचं रिव्हॉल्वर कसं काढेल पोलीस अधिकारायला एवढे आमचे पोलीस लेचेपेचे पेचे असतील तर फडणूसांनी राजीनामा द्यायला पाहिजे बघा असे गेल्या मुंबई महाराष्ट्रात आणि देशामध्ये आम्ही असे अनेक एन्काउंटर बघितले आणि जखमी झालेले पोलीस पण पाहिलेत गोळ्या चाटून जाताना बघितल्यात आम्ही अनेकदा हे आम्हाला सांगू नका मला मुंबईतलं अंडरवर्ल्ड जेवढं माहिती आहे तेवढं त्या देवेंद्र फडणवीस आणि ज्यांनी काल एन्काउंटर केले त्यांनाही माहीत नसेल हा मला माहित आहे काय आहे तेनकाउंटर झाला मला तेच म्हणायचं आहे आपे कोतवाल आठवले हे जे कोणी आहेत त्यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हे दाखल केले मग का केलेत आम्ही केले का आम्ही सांगितलं करायला तुम्हीच केलेत ना पोस्को अंतर्गत गुन्हे मग त्यांना अद्याप का होत नाही त्यांना वाचवण्यासाठी माझी माहिती आहे हा जो मारला गेलेला आरोपी आहे त्यांनी त्याच्या स्टेटमेंट मध्ये काही भयंकर खुलासे केलेले या अक्षय शिंदेने त्याच्या स्टेटमेंट मध्ये काही खुलासे केलेले आहेत ते समोर येऊ नये म्हणून त्यांनी मुळापासून हे सगळं संपून टाकलं आता पोलीस अधिकाऱ्यांवर संशय घेतलेला नाही त्यामुळे संशय घेतला की आहेत त्यांचा इतिहास अधिकारी स्पेशालिस्ट काम करतायत निवृत्त जे जामिनावर सुटलेले आहेत त्यांच्या ह्याच्यामध्ये काय रोल आहे समजून घ्या मी योग्य वेळी खुलासा करीन मला पाहायचं कोण काही पावलं महाराष्ट्राला चाळीमा फसणारी घटना म्हणून बदलाम प्रकरणाकडे आम्ही पाहतो महाराष्ट्र कलंकित करणारी घटना हे बदलापूरचे बलात्कार लहान अत्याचार तास बारा बारा तास त्या मुलीची ता मुलीची आई पोलीस स्टेशनला बसून होती वणवण फिरत होती तिचा साधा कोणी गुन्हा दाखल करून घ्यायला तयार नव्हता कोणाच्या दबावाखाली जर तुमच्या मनात भीती नव्हती संस्था चालकांच्या भाजपच्या मग त्या महिलेचा त्या लाडक्या बहिणीचा गुन्हा दाखल करून घ्यायला बारा तास तुम्ही का लावतील त्याच्याविषयी तुम्हाला संशय आला पाहिजे पत्रकारांना त्याच्यामुळे आज मी म्हणतोय ना की कोणाला तरी वाचवण्यासाठी पहिल्या दिवसापासून प्रयत्न सुरू आहेत पहिल्या दिवसापासून अक्षय शिंदे सोडून द्या अक्षय शिंदेच्या भोवती रहस्यमय काहीतरी एक निर्माण झालेलं आहे पडदा आणि त्या पडद्यामागचे सूत्रधार अजूनही अदृश्य आहे का त्यांना वाचवायचा प्रश्न झाला का त्या माऊलीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही आपल्या मुलींच्या संदर्भात त्याच उत्तर देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे का एका दुसऱ्या एन्काउंटर केला एका सेंटर एनकाउंटर झाला दुसऱ्या एन्काउंटर जनता करण्याची या प्रकरणाची चौकशी कोणामार्फत केली जावी असं आपल्याला वाटत काल या देशाचे सरन्यायाधीश मुंबईत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांबरोबर चहापान करीत होते बरं आणि तेव्हाही घटना घट गट। त्यांचे हास्य उनोद कतनाचे फोटो आम्ही पाहिले ज्या सरन्यायाधीशांपुढे एकनाथ शिंदे यांचा खटला चालू आहे आहे ना सरन्यायाधीशांपुढे अजित पवारांचा खटला चालू आहे त्यांच्याबरोबर काल आमचे सरन्यायी न्यायाधीश होते कोणाकडून अपेक्षा करायची चौकशीची तुम्ही कोर्टाला फास्ट ट्रॅक कोर्ट तुम्ही कशा करता निर्माण केली जर आरोपीचा फास्ट ट्रॅक खटला चालला असता तर अनेक गोष्टी समोर आल्या त्याचं स्टेटमेंट असत काही पुरावे आले असते काही साक्षी पुरावे आले असते लवकर आणि त्याच्यामध्ये अनेक, अनेक भारतीय जनता पक्षाचे लोक उघडे झाले प्रकरणात पहिल्या दिवसापासून संशयास्पद भूमिका बजावतात महाराष्ट्राच्या हो ते आता कदाचित अक्षय शिंदेच्या त्या अंत्यत्र सिनेट साठी मतदान करून आलेला आहात सिनेटच्या बाबतच एकूणच मागील काळामध्ये अनेक घडामोडी आहात सिनेटच्या रिपोर्ट लोक राजकारण न्यूज